खऱ्याच खोटं अन् खोट्याच खरं, असलं वागणं नाही हो बरं. खऱ्याच खोटं अन् खोट्याच खरं, असलं वागणं नाही हो बरं. सांगते ऐका तुम्ही हो थोडं, लांडी लबाडी वाईट खोड. सांगते ऐका तुम्ही हो थोडं, लांडी लबाडी वाईट खोड. याचं खापर त्याच्या डोईवर फुट, गरिबाच्या जीवाला उगा चुट चुट. याचं खापर त्याच्या डोईवर फुट, गरिबाच्या जीवाला उगा चुट चुट. पैशा पायी माणूस उगाचच लुट, म्हणून माणूस माणसापासून तुट. पैशा पायी सारा इमान लुट, म्हणूनच माणूस माणसापासून तुट. खऱ्याच खोटं खोट्याच खरं, असलं वागणं नाही हो बरं. सांगते ऐका तुम्हास थोडं, लांडी लबाडी वाईट खोड. पैशाच्या श्रीमंतीला घाला जरा लगाम, मनाच्या श्रीमंतीला करा आता सलाम. ताट मानेने करा हो काम, नका बनू उगचच गुलाम. खऱ्याच खोटं खोट्याच खरं, असलं वागणं नाही हो बरं. सांगते ऐका तुम्हास थोडं, लांडी लबाडी वाईट खोड. माज पैशाचा आणू नका, गरीब जनांना छळू नका. अपमान कुणाचा करू नका, वाईट कुणाशी वागू नका. आहो खऱ्याच खोटं खोट्याच खरं, असलं वागणं नाही हो बरं. सांगते ऐका तुम्ही हो थोडं, लांडी लबाडी वाईट खोड. लांडी लबाडी वाईट खोड. लांडी लबाडी वाईट खोड.